म्हाताऱ्याचं नाव घ्या आई.
अरे हसू नको.
हसू नको.
झिंझिन जिन्यात उभे होते मनात, काळी चोळी अंगात, गुलाबी अंगात लावून मुठी जायफळ ओठी, पिवळा पितांबर सोडले सोगे, चांदीचं कुलूप सोन्याची किल्ली उघडली खोली, खोलीचा अंडा अंड्यावर परात परात भात भातावर तूप तुपासारखं रूप रूपासारखा जोडा चंद्रभागाला जाडा चंद्रभागाला पडला वेडा. पिकून आला नऊ गाड्या नऊ काड्या नऊ म्हशी नऊ म्हशीला नऊ दुधाने नऊ दुधाने नऊ डाले नऊ डाल्या नऊ मोती नऊ मोत्याची पारख करा. दत्तू पाटील चालले कचेरीला तर वरून आपदागिरी जरा.
अरे पंढरीला म्हण, अरे पंढरीला म्हणायचं, पंढरीला म्हण ना,
पंढरीला पंढरीला दत्तू पाटील चालले पंढरीला तर वरून आपदागिरी जरा.
हा असं म्हण ना.
पंढरीला, पंढरीला.
आणि त्यांच्याकडे द्या एक मिनिट.
बोला.
तुम्ही आता किती वारी म्हणायची?
नाही नाही, माझी पहिलीच आहे भाऊ.
पहिलीच.
आम्ही माझी तिकडे करकंब मधून यायची, पण मग औंधास नगर मधून चालले.
हा. आणि आता सोबतीला कोण कोण येत?
हे काय मालक आहेत, हे भाऊ आहेत, हे बाई आहेत, दोन चार जण काय पुढे गेले, चार पाच जण.
हा. बरं, आता हे तुम्ही नसल्या हनुमानाचा टोप घालून चालत्यात, हे माहिती का तुम्हाला?
ते हा हो चालते. पाहिले पाहिले मी माळ चाललेली फोटो काढले.
पाहिलं ना? बरं बाबा, तुमची आता माग मुलाखत घेतली तरी पण अजून एकदा सांगा आता किती वारी?
बोल. माऊली आपली 22-23वी वारी आहे आणि मध्ये जरी थोड्या कवडीमुळे बंद झाल्या होत्या आणि ह्या पायवारीला चालत असताना वारकऱ्यांना जो आनंद मिळतो तो घरी बसून मिळत नाही. आम्ही जरी म्हातारे झाले, 72-73 झाले, पण pandhrichi wari आली का लगेच तरणे बांध होतो. आणि इकडे ही जी मंडळी आहेत वाट चालीला हे वारकऱ्यांची भरपूर सेवा करतात. त्यामुळं आम्हा वारकऱ्यांना एक पांडुरंग म्हणून त्यांच्यामध्ये आम्हाला दिसतो ना, आमच्यात त्यांना पांडुरंग दिसतो. अशी ही वारकऱ्यांची पूर्वीपासून परंपरा चालू आहे.
परंपरा चालू आहे.
बरं, आता दरवर्षी दम निघतो का आषाढी या जवळ आल्यावर? कसे वेध लागतात एकंदरीत?
आवलय घोड्यावानी उजळ सुटते. <laughs> ही बाई मला म्हणे तुम्ही जाऊच नका. अरे म्हणलं मला जमायचंच नाही. आदल्या दिवसपर्यंत 9 तारखेपर्यंत नाही म्हणतो तो. सकाळी 10 तारखेला 6च्या गाडी त्र्यंबकला गेलो, तिथून त्र्यंबक पासून पायी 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 चाललो. पुढे शिंद्यात आले होते, म्हणे बाबा तुम्ही बजरंग नाही बजरंग नाही. मग परत घरी गेलो, परत आपला ड्रेस घेऊन आलो ना आता बजरंगमध्ये चाललोय.
आणि याच्या बरोबर आषाढी सोबत कुठल्या कुठल्या वाऱ्या करता तुम्ही?
आम्ही त्र्यंबकची करतो, देहू, आळंदी, पंढरपूर, पुलतांबा.
म्हणजे कार्तिक, आषाढी कार्तिकी
आषाढी
हो हो करतो
सगळंच.
कार्तिकी करतो, त्याच्यानंतर आपलं एकनाथ महाराजाचे.
करतो माऊली. हे आमच्या गाववालेच, यांचं नाव निवृत्ती पाटील घेते, प्रेसला होते ते, रिटायर झाले, आता पांडुरंगाच्या वाटायला लागले. हे घारू पाटील हे सरपंच होते गावचे, आता ते रिटायर झाले. म्हणलं चला पंढरीला. आणि आम्ही बी शेतकरी होतो, म्हातारे झाले, पोरं झाले करते, आता मग आम्ही चाललो पंढरीला. नवतारपणात नाही देवा ते येत, पण म्हातारपणी येतं देवा. <laughs>
आणि आता तरुण पिढीला काय संदेश द्याल एकंदरीत?
अहो तरुण पिढी ना थोडी दमानं वळत राहते इकडं, वळणार जरूर 100%. परंतु कसं राहत, त्यांच्या मागं प्रपंच राहतो, मुलं बाळ शिकवायचं काम राहत, त्याच्यामुळं नवीन नवीन त्या इकडे यायला त्यांना त्यांचा लगारी लागला लेकरा बाळांचं शिक्षण, म्हणजे मग ती पिढी बी ऑटोमॅटिक आता पिढ्यान पिढ्या चालत आली. 40 वर्षापूर्वी 100 200 का 500 वारकरी राहायची, आज 50,000 झाली. म्हणजे ही वाढतीच गंगा आहे ना, याच्यात खंड होणार नाही द्यावं आणि असं चालू राहील. आणि तुमच्या सारख्यांचं खूप सहकार्य आहे. जय हरी, जय हरी.
एकदा गजर करा.
पुंडलिक वरदे हरी श्री ज्ञानदेव पंढरीनाथ जय.
भगवान की जय. जगत गुरु तुकाराम महाराज की जय.
तुकाराम या
निवृत्तीनाथ महाराज की, सर्व संतन की.
या या जागेची महिमान गोकुळ अवतारले रामा. या या
या जाग्याची महिमान गोकुळ उतरले रामा.
गोकुळ अवतारले रामा.
गोकुळ उतरले रामा.
या या जागेची महिमान गोकुळ अवतारले रामा.
या जाग्याची महिमान गोकुळ उतरले रामा.
जागा दिसती छान येथे उतारले रामा.
जागा दिसती छान येथे उतरले रामा.
येथे उतारले राम.
येथे उतरले रामा.
या या जागेची महिमान गोकुळ अवतारले रामा.
या या जागेची महिमान गोकुळ उतरले रामा.
जागा दिसती बारी इथे थांबले हरी. जागा
जागा दिसती छान येथे उतरले हरी.
जागा दिसती बारी येथे उतारले हरी.
जागा दिसती छान येथे उतरले हरी.
जागा दिसती थंडीन येथे उतारली दिंडी.
जागा दिसती छान येथे उतरली दिंडी.
या या जागेची महिमान गोकुळ अवतारले रामा. हरिनाथ भगवान की जय.
जय
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
जय.
निवृत्तीनाथ महाराज की जय.